बातमी आता सैलानी यात्रेची. विदर्भ मराठवाड्या सीमेवर असलेल्या सैलानी यात्रेला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळांची जालनामार्फत सैलानी यात्रेकरता बस सेवा सुरू करण्यात आली आहे. भाविकांना प्रवास सुखाचा व आनंद होण्यासाठी बस स्थानक, रेल्वे स्टेशन परिसरातून जादात जादा सैलानी यात्रेकरता बस सोडण्यात आलेली आहे. जालना येथून सदतीस बस सोडण्यात आले असून अंबड येथून तीस बस, तर जाफराबाद येथून तीस बस, तसेच परतूर इथून अठरा बस, एकूण अशा पंधरा बसेस सोडण्यात आलेल्या आहे. तर बाहेर विभागाच्या एकूण चाळीस अशा सर्व मिळून एकशे पंचावन्न बस सैलानी यात्रेकरता सोडण्यात आलेल्या आहे. नियंत्रण ठेवण्यासाठी मनीषा सपकाळ सह स्वप्नील मास्कर, जालना आगारांचे व्यवस्थापक अजिंक्य जेवळ यांच्यामार्फत देखील ही बस सेवा सुरू करण्यात आलेली आहे. काय म्हणाले अजिंक्य जेवळ, ऐकूया.
नमस्कार, मी अजिंक्य जयवळ, आगार व्यवस्थापक, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ, जालना आगार. अ, सर्व सैलानी यात्रेकरूंना आम्ही जालना आगारामार्फत आणि जालना विभागामार्फत आवाहन करतो की जालना विभागामार्फत जा सैलानी यात्रेकरिता जादा यात्रा स्पेशल बसेसचे नियोजन जालना विभागामार्फत करण्यात आलेले असून एकूण जालना विभागामार्फत एकशे पंधरा बसेसचे नियोजन सैलानी यात्रेकरूंसाठी करण्यात आलेले आहे. तसेच इतर विभागाच्या देखील चाळीस बसेस आपण या इतर विभागातून अ, मागितलेल्या आहेत प्रवासी जादा वाहतूक करण्याकरिता. अ, तसेच अ, प्रवाशांच्या सोयीसाठी जालना बस स्टँड येथे अ, प्रवासी निवारा म्हणजे अ, यात्रे यात्रेकरता शेड अ, उभारलेला आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे. तसेच अ, जे प्रवासी इतर राज्य किंवा अ, लांबवरून प्रवास करून रेल्वे मार्ग रेल्वेने प्रवास करून जे जालना शहरात येतात त्या प्रवाशांसाठी व यात्रेकरूंसाठी आपण जालना रेल्वे स्थानक येथूनच आपण डायरेक्ट सैलानी यात्रेकरिता जादा यात्रेची वाहतूक करणार आहोत. याकरिता सैलानी यात्रा येथे राज्य परिवहन महामंडळाने कर्मचारी व पर्यवेक्षक नेमणूक केलेली आहे. तेथे देखील यात्रा शेड आपण उभारलेली आहे. तरी सर्व अ, सैलानी यात्रेकरूंना आम्ही आवाहन करतो की सुरक्षित बस सेवेचा लाभ घ्यावा व सहकार्य करावे ही विनंती.